नाशिकमध्ये पहिली अखिल भारतीय मराठी भाषा संस्कृती परिषद. ॲडव्होकेट नितीन ठाकरे. नाशिक. मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाला असला तरीही ती राजभाषा, लोकभाषा, ज्ञानभाषा व व्यवहार भाषा बनण्यासाठी सातत्यपूर्ण अभ्यास, संवाद आणि प्रयत्नांची आवश्यकता आहे. मराठी भाषेच्या या व्यापक संभाव्यतेचा विचार करत कुसुमाग्रज मराठी विचारमंच आणि मराठा विद्या प्रसारक समाज संस्था यांच्या संयुक्त पुढाकाराने नाशिकमध्ये प्रथमच अखिल भारतीय मराठी भाषा संस्कृती परिषदेचे आयोजन करण्यात आले आहे, अशी माहिती मराठी विद्या प्रसारकचे सरचिटणीस ॲडव्होकेट नितीन ठाकरे यांनी दिली. 9 आणि 10 ऑगस्ट रोजी कर्मवीर रावसाहेब थोरात सभागृह व IMRT महाविद्यालय प्रांगणात ही परिषद पार पडणार आहे. याबाबत मराठा विद्याप्रसारकच्या कार्यालयात झालेल्या पत्रकार परिषदेत मंचाचे अध्यक्ष सतीश बोरा, उपाध्यक्ष दिलीप बावरकर, सरचिटणीस सुभाष सबनीस, सदस्य आनंद देशपांडे, खनिजदार जयप्रकाश मुथा, शिरीष देशपांडे आणि विश्वस्त नंदकिशोर ठोंबरे उपस्थित होते. या परिषदेत संपूर्ण भारतातून मराठी भाषेचे अभ्यासक, विचारवंत, शिक्षक, तज्ज्ञ सहभागी होणार असून मराठी भाषेच्या आजच्या स्थितीपासून ते भविष्यातील दिशा या संदर्भातील सखोल चर्चासत्रे, परिसंवाद व व्याख्याने आयोजित केली जातील. परिषदेतील मुख्य विषयांमध्ये मराठीच्या अधःपतनाची कारणमीमांसा, आधुनिक ज्ञान विज्ञानात मराठीचा वापर, शिक्षण व्यवस्थेतील मराठीचे स्थान, मराठी माध्यमांचे योगदान, शासनाच्या भूमिका, भाषाविज्ञान, साहित्य व संस्कृती यांचा संबंध, अनुवादाचे महत्त्व तसेच मराठी सक्तीचा कायदा यावर सविस्तर चर्चा अपेक्षित आहे. या विचारमंथनातून तयार होणारा ज्ञानसाठा ग्रंथरूपाने प्रकाशित करण्यात येणार असून पुढील पिढ्यांसाठी तो एक महत्त्वपूर्ण दस्तऐवज ठरेल. परिषदेच्या उद्घाटनासाठी राज्याचे मुख्यमंत्री, मराठी भाषा मंत्री, सांस्कृतिक कार्यमंत्री, शालेय व उच्च शिक्षण मंत्री यांना आमंत्रण देण्यात येणार आहे. तसेच विविध राजकीय पक्षातील मराठीप्रेमी मान्यवर, अभ्यासक यांचाही सहभाग अपेक्षित आहे. या परिषदेसोबतच मराठीचे उपासक उपक्रमांतर्गत शालेय विद्यार्थ्यांमध्ये वाचन संस्कृती वृद्धिंगत करण्यासाठी विशेष मोहीम राबवण्यात येत आहे. या अंतर्गत 11,000 विद्यार्थ्यांना मराठी उपासक पदवी देण्यात आली असून आगामी वर्षभरात 3 लाख विद्यार्थ्यांना यात सहभागी करण्याचा मानस असल्याचे आयोजकांनी सांगितले. मराठी भाषेसाठी समर्पित अशा या ऐतिहासिक परिषदेच्या माध्यमातून नव्या विचारांची मांडणी, उपाययोजना आणि समाज प्रबोधनाचा वसा पुढे नेण्याचा निर्धार करण्यात आला आहे. नाशिक शहर या विचारचिंतनाचा साक्षीदार ठरणार असून सर्व मराठीप्रेमी नागरिकांना या उपक्रमात सहभागी होण्याचे आवाहन आयोजकांतर्फे करण्यात आले आहे.
मंच आणि मराठा विद्या प्रसारक संस्था यांच्या संयुक्त विद्यमानं येत्या 9 आणि 10 ऑगस्ट या दिवशी अखिल भारतीय मराठी भाषा संस्कृती परिषद याचं आयोजन करण्याचं ठरलेलं आहे आणि त्यानिमित्तानं सर्व पत्रकार बांधवांना आणि सगळ्या नाशिककरांना आपल्या वृत्तपत्राच्या आणि मीडियाच्या माध्यमातून या परिषदेची माहिती व्हावी म्हणून आज आम्ही सर्वजण इथं एकत्रितपणे आलेलो आहोत. त्यामुळं खऱ्या अर्थाने मराठी भाषेला जसं आता सांगितलं की जो काही अभिजात भाषेचा दर्जा मिळाला, परंतु त्याचा उपयोग करून मराठी भाषेचं प्रस्ताव, मराठी भाषा आणखीन कशी वाढेल, ती कशी समृद्ध होईल आणि ती लोकांपर्यंत कशी पोहोचेल आणि ती ज्ञान भाषा म्हणून कशी पुढे जाईल याकरता कशा प्रकारे प्रयत्न करता येतील याचं एक शास्त्रीय चर्चा आपल्याला या परिषदेच्या निमित्तानं होणार आहे. त्याच्यामध्ये अनेक भाषा तज्ज्ञ असतील, वेगवेगळ्या खात्याचे मंत्री असतील, त्यांचे सर्व सहकारी असतील, हे सगळे इथे येतील आणि सगळ्यांचा उद्देश एकच असणार आहे की मराठीचा जो काही दर्जा आहे तो दर्जा आता अभिजात दर्जा झाल्यामुळं आपल्याला या भाषेचा आणखी जास्तीत जास्त वापर हा व्यवहारामध्ये, त्याचप्रमाणे शिक्षण क्षेत्रामध्ये आणि एकंदरीतच सगळ्या क्षेत्रामध्ये मराठीचा वापर कसा वाढेल याकरता आपल्याला सगळ्यांनी प्रयत्न करण्याची गरज आहे. आणि भाषा ही त्याच वेळी समृद्ध होते त्यावेळी ती जास्तीत जास्त लोक ती वापरतात. बऱ्याच वेळा आपण दोन मराठी माणसं एकत्र आल्यानंतर हिंदीमध्ये किंवा इंग्रजीमध्ये बोलण्याचा प्रयत्न करतो, त्याची काही आवश्यकता नाही. जगामध्ये असे अनेक देश आहेत की त्या देशामध्ये त्यांची मातृभाषा सोडून इतर भाषेमध्ये ते बोलतच नाहीत. तुम्ही फ्रान्समध्ये गेलात तर तोच अनुभव होईल, तुम्ही रशियामध्ये गेला तर तोच अनुभव होईल, जर्मनीमध्ये गेला तरी तोच अनुभव होईल. आणि त्या ठिकाणी असणाऱ्या शाळा असतील, महाविद्यालय असतील, अगदी व्यावसायिक शिक्षणक्रम जरी असेल तरी सुद्धा तो मातृभाषेतूनच शिकवला जातो. तशाच पद्धतीचं शिक्षण हे मराठी भाषेतून आपण का देऊ शकत नाही आणि हे देणं सहज शक्य आहे. तसा प्रयत्न आता सुरू आहे. आणि मग आपल्याला कायदा क्षेत्र असेल किंवा वैद्यकीय क्षेत्र असेल, अभियांत्रिकी क्षेत्र असेल, या प्रत्येक क्षेत्रामध्ये मराठी भाषेचा वापर करून अभ्यासक्रम आपल्याला त्या ठिकाणी तयार करता येणं सहज शक्य आहे. आणि म्हणून ज्यावेळेस खऱ्या अर्थाने मराठी ही ज्ञानभाषा म्हणून उदयाला येईल, ज्यावेळेस विविध लेखक हे त्याच्यामध्ये विज्ञानविषयक पुस्तकं लिहितील, त्याचवेळी खऱ्या अर्थाने ही भाषा आणखी समृद्ध होईल आणि आणखी लोकांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न होईल. आज लोकांना असं वाटतं की इंग्रजी आल्याशिवाय आपल्याला जगामध्ये पुढे जाता येणार नाही, वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये पुढे जायचं असेल तर इंग्रजी यायलाच पाहिजे असा त्यांचा समज आहे. परंतु आजही आपण बघतो की जपान किंवा वेगवेगळ्या देशातले राष्ट्राध्यक्ष जरी दुसऱ्या देशांमध्ये गेले तरी ते त्यांच्या स्वतःच्या भाषेमध्येच बोलतात आणि आपल्या भाषेचा अभिमान हे त्यांना नेहमी असतो. तशाच पद्धतीने आपणही आपल्या मातृभाषेचा अभिमान बाळगला पाहिजे आणि हाच सगळा प्रयत्न आपण या ठिकाणी या परिषदेच्या निमित्ताने करणार आहोत. याच्यामध्ये सर्व तज्ज्ञ लोक, विद्यार्थी, शिक्षक या सगळ्यांनी जर प्रयत्न केला तर मला वाटतं हा एक छोटासा खारीचा प्रयत्न जरी आपण म्हटलो तरी सुद्धा एक चांगली सुरुवात या निमित्तानं होते आहे. आणि या परिषदेमध्ये जे काही विचारमंथन होणार आहे त्याचा एक ग्रंथ प्रकाशित करणार आहोत आणि ते सगळे विचार शासनापर्यंत सुद्धा आपण पोहोचवण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यामुळे हा एक अतिशय चांगला असा उपक्रम आहे. कुसुमाग्रजांची ही भूमी आहे, त्यांची जन्मभूमी आहे, कानेटकरांची ही जन्मभूमी आहे. त्यामुळं हा विचार आता आपल्या नाशिकमधून सुरू होतोय, याचा मला अतिशय आनंद वाटतो. आणि आपण सर्व पत्रकारांनी आणि मीडियावाल्यांनी जर याला, माध्यमांनी जर त्याला जास्तीत जास्त प्रसिद्धी दिली तर ही परिषद यशस्वी झाल्याशिवाय राहणार नाही, अशी मला खात्री आहे.
अध्यक्ष, कुसुमाग्रज मराठी विचार मंच. मराठी भाषेला अभिजात दर्जा मिळाला, परंतु त्या अभिजात दर्जाचं काय किंवा दर्जाचा आपण फायदा काय घ्यायचा याच्यासाठी एक वैचारिक अशी आपण एक परिषद आयोजित करत आहोत. त्यामध्ये भाषा आणि संस्कृती याविषयी तज्ज्ञांचं मार्गदर्शन, त्यांच्या विचारमंथन हे करून समाजाला, मराठी मनाला जास्तीत जास्त आपण एक ठेवा असा मिळवून देणार आहोत. मराठी मुलांमध्ये स्वाभिमान, सजगता कशी वाढेल याच्यासाठी आपण प्रयत्न करणार आहोत, जेणेकरून मराठी मना जर स्वाभिमानी झालं तर ते जगामध्ये डंका जास्त चांगल्या पद्धतीने उमटवतील, यामध्ये दुमत नाही. आणि त्यासाठी म्हणून अखिल भारतीय मराठी भाषा व संस्कृती परिषद आपण 9 आणि 10 ऑगस्ट रोजी मविप्रच्या प्रांगणामध्ये घेत आहोत. त्यासाठी भारतातनं अत्यंत तज्ज्ञ अशी मंडळी आमंत्रित करीत आहोत. यामध्ये 4-5 मंत्रालयांचा पण सहभाग असल्यामुळे त्या खात्याचे मंत्री, सेक्रेटरी, सगळे मंडळी याच्यामध्ये आपण निमंत्रित करत आहोत आणि त्यांना सहभागी करून घेणार आहोत, जेणेकरून हा जो अभियान आहे भाषेच्या संदर्भातला, मातृभाषेच्या संदर्भातला, हा जास्तीत जास्त त्याला बळ कसं प्राप्त होईल, पुढे कसं जाता येईल याच्यासाठी आपण प्रयत्न करणार आहोत.